बार्शी बस स्थानकाजवळ युवकावर हल्ला, लुट आणि दुचाकीचे नुकसान, धक्कादायक घटना. बार्शी पोलीस ठाण्याच्या शेजारीच युवकावर हल्ला, लुट आणि दुचाकीची तोडफोड. बार्शी पोलीस ठाण्याच्या अगदी जवळ एक धक्कादायक घटना घडली आहे. एका तरुण रिक्षाचालकावर अमानुष हल्ला केला गेला. त्याच्याकडून 23,500 रुपयांची जबरदस्तीने लूट केली गेली आणि त्याच्या दुचाकीचे मोठे नुकसान करण्यात आले. या घटनेने शहरातील कायदा व सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. जानेवारी 18 रोजी रात्री 10 वाजताच्या सुमारास 21 वर्षीय सलमान आसिफ शेख, एका स्थानिक रिक्षाचालकाने आपल्या मावशीच्या पतीकडून 23,500 रुपये स्वीकारले आणि ते पैसे आईला देण्याची जबाबदारी त्याच्यावर सोपवली. नातेवाईकाला बार्शी बस स्थानकावर सोडून सलमान आणि त्याचा मित्र बबलू घरी जाण्याआधी जेवणासाठी थांबले. मात्र त्यांना माहीत नव्हते की पुढील काही तास त्यांच्या जीवनात एक भयावह वळण घेणार आहे. 18 जानेवारीच्या रात्री 12:30 वाजताच्या सुमारास सलमान आणि त्याचा मित्र बबलू पुन्हा बस स्थानकावर गेले. त्यांच्या आधीच्या वादाचे निराकरण करण्यासाठी त्यांनी हा निर्णय घेतला. मात्र तेथे सलमान शेख, पांडू शिंदे आणि दोन अज्ञात व्यक्तींनी त्यांच्यावर शिवीगाळ करत हल्ला केला. परिस्थिती लवकरच हाताबाहेर गेली. या हल्ल्यादरम्यान आरोपींनी सलमानच्या खिशातील 23,500 रुपये जबरदस्तीने काढून घेतले आणि त्याच्या दुचाकीवर लाकडी दांडक्याने आणि दगडाने तोडफोड केली. हल्ल्यात सलमानच्या डोक्याला आणि पायाला गंभीर दुखापत झाली. गंभीर जखमी झाल्यानंतर सलमानने आपल्या मित्रासोबत घटनास्थळावरून पळ काढला आणि बार्शी ग्रामीण रुग्णालयात दाखल झाला. सध्या तो उपचार घेत असून ही घटना त्याच्यासाठी अत्यंत त्रासदायक ठरली आहे. सदर घटना बार्शी पोलीस ठाण्याच्या अगदी जवळ घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलीस ठाण्याच्या नाकाखाली असा गुन्हा घडल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. बार्शीतील नागरिकांनी या घटनेबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली असून पोलीस वेळेवर घटनास्थळी न पोहोचल्याने असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. या घटनेने शहरातील नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. पीडित सलमानने सलमान शेख, पांडू शिंदे आणि त्यांच्या दोन अज्ञात साथीदारांविरोधात तक्रार दाखल केली असून आरोपींविरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मात्र पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभे राहत आहे. पोलीस ठाण्याच्या शेजारीच अशी गंभीर घटना घडल्याने बार्शीतील कायदा आणि सुव्यवस्थेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आता पोलीस या प्रकरणावर काय कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.